Good I M C.
Good M C.
सर्व माझ्या भारतवासियांना माझा नमस्कार. आज आम्ही आहोत कळंब तालुक्यामध्ये आणि आपल्यासोबत आहेत आज असे एक व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं एक प्रत्येक घरामध्ये आज वाढत चाललेली जी समस्या आहे, त्या समस्या म्हणजे कोणाच्या घरात काय अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाबद्दल जसंच एक आपल्यासमोर एक व्यक्तिमत्व आहे. नाव सर आपलं?
अ, नमस्कार, माझं नाव गावकरी नागनाथ पोपट, अ, कोंबडवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. अ, तर सर, माझ्या हातामध्ये मुंग्या यायच्या किंवा असं बोट म- मोडल्याच्या नंतर जसं कटकट आवाज यायचा, ते येत होता.
काय समस्या होती?
तर मी ह्याच अडचणीमुळं दवाखान्यामध्ये जवळजवळ अर्धा हजार रुपये खर्चले, पण अ, गुण काय येत नव्हता. मग अ, आपले I am सीचेच थोरात सर यांच्याशी भेट झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आणि त्यांच्यामार्फत अ, कोणचं कडे ब्र
Bio energy magnetic
ब्रायो
अ, बायो Bracelet अ, घेतल्याच्या नंतर जवळजवळ नव्वद टक्के प्रॉब्लेम माझा ते कमी झाला.
bracelet.
हां.
बघा, आपल्यासमोर हे एक अनुभव आहे. अनुभव याच्यासाठी आहे की कारण आज आमचं हे जे मिशन आहे, बिमारीमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती अभियान, या अभियान आम्ही प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत घेऊन जाण्याचा प्रामाणिक आमचा उद्देश आहे. कारण एक आठ ते दहा हजार रुपये घालूनही त्यांना रिझल्ट नव्हता, पण आपलं बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट जे की माझ्या हातामध्ये आहे, त्या मॅग्नेटिक ब्रासलेटनं त्यांना पूर्णपणे बरं केलेलं आहे. आणि हेच अनुभव आम्ही फक्त तुमच्यासमोर आ, मांडण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.